सांगली फर्स्ट ही भूमिका स्वागतार्ह पृथ्वीराज पाटील यांच्या घरी गणेश दर्शन सोहळ्यात नेत्यांची विकासावर चर्चा राजकारण निवडणुका होत राहतील मात्र सांगलीच्या विकासाला योग्य दिशा आणि गती देणे महत्वाचे आहे त्यासाठी भाजप पूर्ण ताकद देईल त्यात सांगली फर्स्ट ही पृथ्वीराज पाटील यांनी घेतलेली भूमिका अत्यंत महत्त्वाची आणि स्वागतार्ह आहे अशा शब्दात विविध मान्यवरांनी कौतुक केले भाजप नेते पृथ्वीराज पाटील यांची वसंत कॉलनीतील घरी प्रमुख नेते पदाधिकारी प्रशासकीय अधिकारी यांनी गणेश दर्शन घेतले यावेळी साखर पेरणी सांगली संस्थांचे राज्य विजयसिंह पटवर्धन पालकमंत्री चंद्रकांत पाटील आमदार सुधीर गाडगे जनसुराज्याचे समेत कदम जिल्हाधिकारी अशोक काकडे पोलीस अधीक्षक संदीप घुगे माजी आमदार दिनकर पाटील मकरंद देशपांडे शेखर इनामदार नीता केळकर दीपक बाबा शिंदे प्रकाश ढंग स्वातीताई शिंदे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे उपायुक्त स्मृती पाटील यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते मान्यवरांच्या हस्ते श्रीची आरती करण्यात आली पृथ्वीराज पाटील यांच्यासह सौ विजया पाटील वीरेंद्र पाटील ऋतुराज पाटील आणि कुटुंबीयांनी मान्यवरांचे स्वागत केले पृथ्वीराज पाटील यांनी भाजप प्रवेशाच्या आधी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी श्रावण सोमवारी घरी बोलावून स्नेहभोजन आयोजित केले होते ती डिनर डिप्लोमसी खूप चर्चेचा विषय ठरली होती प्रवेशानंतर महिनाभरातच त्यांनी दुसऱ्यांदा स्नेहभोजन सोहळा घेत राजकीय आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांशी संवादाचा पूल अधिक मजबूत करण्याचा प्रयत्न केला त्याला निमित्त ठरले गणेश दर्शनाचे पालकमंत्री पाटील यांनी पृथ्वीराज पाटील यांनी भाजप प्रवेश करताना मांडलेली विकासाची पंचसूत्री त्याचे पर्यटन विकासाबद्दलचे व्हिजन आणि सांगली फर्स्टची भूमिका याचे स्वागत केले भाजपच्या सर्व नेत्यांच्या बरोबरीने आणि प्रभावी कार्यकर्त्यांच्या बळावर सांगलीच्या विकासाला निश्चितपणे गती दिली जाईल अशी ग्वाही त्यांनी दिली विजयसिंह राजे पटवर्धन यांनी पृथ्वीराज पाटील यांना सत्तेच्या बळावर जिल्हाभर प्रभावी काम करा असे सुचवले भाजपमध्ये मी विकासाच्या मुद्द्यावर आलोय तेच प्राधान्य असेल कुणीही कसलीच स्पर्धा नाही अशा शब्दात श्री पाटील यांनी सबका साथ सबका विकास असा नारा पक्षातील प्रमुख नेत्यांसमोर दिला